झोपला का आता? आता बसलं त्याचं पोट नाही उषा? आई आली का तू त्या सुनीले समजावून? हो ते तशीच आहे ते, ते उषा तशीच आहे ते, अं, फालतूची अं, भांडणं करते, फालतूचा इल्जाम करते, ते तशीच आहे, तिची आदतच आहे, तिचा स्वभावच आहे. अं, तिचं कानेमाने धरू नको तू, तिचा राग मानू नको तू. ते काय आपल्या घरी आज राहीन, उद्या सकाळीच तर चाललीच मग. हा अशी तशी समजावून आली तू तुझ्या सुनीले. हं? काय ले काही बोलली हो मी? तू निघून आली तर मी बी तर निघून आली, मी निघून आली तर अर्जुन बी निघून चालला गेला. काय ले बोलले मी काही? आणि मनीषाचं चुकलं बी काय? हा काय चुकलं तिचं? तर तिखट त्यानं म्हणलं तसं तिनं दिलं बनवून. तू इथं म्हणता ना तो जसं म्हणते तसं करून दे, नाही करून दिलं असतं त्या दिवशी नाही करून दिलं तर लढायला लागलं तर तिकूनही तूच बोलली त्याला तिले. आता करून दिलं पोट दुखलं तर तिकूनही तिलेच बोलतं. हा काही जे दिसते त्याच्यावर तर विश्वास ठेवाव का नाही आम्ही? का बस असंच अं, अंधाधुंद तुनं तिच्यावर इल्जाम लावला तर आम्ही बी तसंच बोलू? आई तो तर लेकरू आहे, तो तर लहान आहे, तो तर म्हणून तिखट बनवून दे. वहिनीले तर समजायला पाहिजे का लेकराकडून एवढं तिखट सहन नाही होणार. आता पाय उषा बोलन तर म्हणशील अजून सुनीच्या इकून भाग घेते. मी कोणाच्या इकून भाग घेत नाही, मी खऱ्याच्या इकून भाग घेऊन राहिली. हा आता म्हणतो तो लहान आहे, त्यानं म्हणलं तसंच करून द्यावा का? आणि तू तू त्याले जसं म्हणलं तसं त्याले, तो म्हणते पास्ता तर पास्ता बनवून देतो, तो म्हणते मॅगी तर मॅगी बनवून देतो, तो म्हणते बिस्किट तर बिस्किट देतो. तू काहून ऐकतं मग त्याच्या मनाचं? हा आई तू राहू दे, तू नको बोलू आता मा संग, झोप चुपचाप. आता मी पराई झाली आणि तू सून तू आपली झाली आणि तू बरोबरच आहे. सुनीलेस तू आपलं मानलं पाहिजे. मी काय आज आहे उद्या नाही, मी तर दुसऱ्याच घरची आहे. झोप आता, काही भयस करू नको, काही नको, झोप. उद्या सकाळी मी जातोच, अर्जुन नेऊन देते मला. अर्जुनजी तुम्हाला पण तसंच वाटते का?
कसं?
जसं उषाताई म्हणाल्या, तुम्हाला पण असं वाटते का की माझी चुकी आहे, मी जाणून बुजून प्रियांशूला तिखट दिलं की त्याचं पोट दुखलं पाहिजे म्हणून, असं तुम्हाला पण वाटते का? मी चुकीची वाटते का तुम्हाला पण की माझीच चुकी आहे असं तुम्हाला पण वाटते का?
मला काही नाही वाटत मनीषा, काहीच नाही वाटत. तू आता तुझ्या दिमागाचे घोडे दौडू नको, झोपून जाय चुपचाप. ल- लय रात्र झाली, झोपून जाय. त्रिशा झोपली आहे, बडबड करू नको, ते जागून जाईन. तू बी झोपून जाय, मला बी झोपू दे.
नाही, मला अगोदर सांगा तुम्ही, तुम्ही असे न बोलता का निघून आले? मला म्हटलंही नाही चल म्हणून, काही नाही. हा उषाबाई तानानं रागानं निघून गेल्या, त्यांच्या मागं त्या आई निघून गेल्या, मग तुम्ही पण निघून आले इकडे. मला असं म्हटलंही नाही की चल झोपू म्हणून, एकटेच निघून आले. म्हणून मला वाटलं की तुम्ही तुम्हाला पण मीच गलत वाटते का, मी चुकीची वाटते का तुम्हाला पण? उषाबाईचं म्हणणं बरोबर आहे का?
मनीषा हे पाय, रात्र लय झाली, मला काहीच नाही वाटत म्हटलं ना. मले ते तिच्या जागेवर बरोबर आहे, तू तुझ्या जागेवर बरोबर आहे. मले दोघी बद्दल काहीच नाही वाटत. तू झोप बा, मला बी झोपू दे प्लीज, एवढी कृपा कर. तू बी झोप, मला बी झोपू दे.
हो का? म्हणजे याचा अर्थ की उषाबाई जे म्हणते ते बरोबर आहे. मी जाणून बुजूनच प्रियांशूला तिखट मॅगी बनवून दिली का?
अरे यार मनीषा, कायच करू मी? तर तू बनवून दिली काय सांग. तू तू जाणून बुजून बनवून दिली काय तू सांग. तुया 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 तुला माहीत असन.
नाही, मी खरंच सांगते तुम्हाला अर्जुनजी, मी मला असं वाटलं पण नाही की त्याला त्याचं पोट दुखलं पाहिजे. हा, मला नाही वाटत का त्याच्याबद्दल काही. मला लहान आहे ना तो, मी काय बदला काढन का त्याच्यासोबत? हं? आणि त्यांना त्यानेच म्हटलं ते सॉस येते ना, सॉस सॉस येते ना ते मिरची आणि फक्त लाल आणि अं, तेलाच राहते ते सॉस त्याने टाकायला लावलं तर टाकलं मी. मला नाही आता अशा उषाबाईच म्हणाल्या त्या दिवशी की तो म्हणेल ते बनवून द्या. हा, आणि आई पण म्हणाल्या ते म्हणते तसं कर, मम्मी जसं म्हटलं तसं करून दिलं. तिकडून पण उषाबाई मलाच बोलायला लागल्या.
जाऊ दे मनीषा, तू मनावर नको घेऊ, जाऊ दे. उद्या नेऊन देतो ना तिले तिच्या गावले, झालं मग. आता मले माहित आहे तू तुझ्या जाग्यावर बरोबर आहे, आईले माहित आहे तू तुझ्या जाग्यावर बरोबर आहे, मग काय रे तू टेन्शन घेतो? चल झोप.
मला खूप वाईट वाटत आहे. कसं पटवून देऊ उषाबाईला की त्या चुकीच्या आहे, मी बरोबर आहे. त्यांना वाटत आहे की मी जाणून बुजूनच त्यांच्या मुलाला तिखट मॅगी बनवून दिली आणि मॅगी खाणं तर योग्य आहे असं त्यांच्या मनात भ्रम आहे की त्यांना मी कसं पटवून देऊ की अं, उषाबाईला गैरसमज कसा दूर करू मी त्यांचा कसा दूर करू, कसं काय असं करू की त्यांचा गैरसमज दूर होईल आणि ते इथून आनंदाने जातील, अशा रागावून नाही जातील. असं करते, आईलाच फोन करते. आई नक्कीच मला काही ना काही उपाय सांगेल मला याच्याबद्दल. असंच करते, आईला फोन करते आणि सांगते सगळं आईला, काल जे जे घडलं ते ते सगळं. <laughs> हो हो मा. हॅलो आई, मी बोलते मनीषा. हो बोल ना मनीषा, एवढ्या सकाळी सकाळीच कसं काय फोन केली? आई, मला एक गोष्ट तुझ्यासोबत शेअर करायची आहे. काल माझ्या घरी जे घडलं ना त्याबद्दल मला काही सुचत नाही, मला काही समजत नाही की मी काय करू, तर म्हणून मी तुला फोन केला. ते बरोबर आहे तुझं की तू म्हणाले की सासरच्या गोष्टी मला सांगत नको जात जाऊ, तू तुझं सॉल्व करत जा. पण आई, मला काही कळूनच नाही राहिलं, काही समजतच नाही मी कसं सॉल्व करू, म्हणून मी तुला फोन करत आहे. हा बोल बोल, काय होय, काय झालं? आई, ते काय झालं, माझी ननद आली तिच्या मुलासोबत प्रियांशूला घेऊन. तर हो मग तर आई, मी चांगला स्वयंपाक केला, पण तिचा मुलगा अं, प्रियांशू नुसतं मॅगी खातो आणि ती पण मॅगी बनवून देते. तो त्याला भूक पण नाही लागत ना, त्याला विसरून बी जातो ना, तरी पण त्या मॅगी बनवून देतात त्यांना त्यांना. तर अं, मग माझ्याजवळ आला तो दुसऱ्या दिवशी, मामी मॅगी बनवून द्या. मी नाही बनवून दिली. मी म्हटलं बेटा मॅगी नाही खायची, चांगलं नसते, अं, नाही खायची म्हटलं, वरण भात खा म्हटलं, खिचडी खा म्हटलं. तर तो रडायला लागला. तर तेव्हा पण माझ्या ननंदीने ना खूप मोठं नाटक केलं की मा- अं, माझ्या पोराला आम्ही माहेरी येतो तर खाऊ नाही देत, म, माहेरी आलं तर खायसाठी रडावं लागते, असं तसं खूप नाटक केलं. चल ठीक आहे, मग बनवून दिली मी मॅगी, मग त्याने खाल्ली. ठीक आहे, मग दुसऱ्या दिवशी रात्री अं, रात्री पण मॅगी बनवून दे म्हणे, तर मी त्याला मॅगी बनवून दिली आणि अं, तिखट सॉस तिखट सॉस टाकून द्या मामी, मी त्याला टाकून दिलं. नाही टाकून दिलं असतं तर रडला असता. अजून माझी ननद मलाच बोलली असती की रडवलं माझ्या मुलाला, खाण्यासाठी रडवते. हम्म हम्म तर मग रात्री मी बनवून दिली त्याला तिखट मॅगी. मग रात्री अर्ध्या रात्री दोन वाजता त्याचं पोट दुखलं. तर माझी नणद मलाच म्हणायला लागली की वहिनीनं मॅगी बनवून दिली, तिखट मॅगी बनवून दिली म्हणून माझ्या मुलाला पोटाचा त्रास होत आहे, म्हणून माझ्या मुलाचं पोट दुखत आहे. मी बोलली म्हणून माझा बदला माझ्या मुलावर काढला. असं रात्री रात्रीच खूप मोठं भांडण केलं, सगळे जागे होऊन गेले. असं असं केलं नणद माझ्या नंदीनं. तर मला समजत नाही आहे की त्यांचा गैरसमज मी कसा दूर करू, की मी त्यांच्या पोराला कशाला मी तिखट मॅगी बनवून देईन आणि मॅगी खाणं बरोबर नाही असं मी कसं त्यांना पटवून देऊ, हेच मला कळत नाही. आणि माझ्यावर आरोप लावला त्यांनी की माझ्या मुलाला जाणून बुजून तिखट मॅगी बनवून दिली की त्याचं पोट दुखलं पाहिजे, बदला काढला म्हणून. हम्म अशी गोष्ट आहे मग नाही. आणि तुझी सासू आणि जवळ बापू काय म्हणे मग, ते बी त्याच्या ऐकूनच झाले का? नाही, माझी सासू तर माझ्या ऐकूनच आहे की मनीषाची चुकी नाही म्हणे, तू कोण मुलाला असं शिकवलं म्हणे. आणि हे तर काही बोललेच नाही, हे म्हणतात की तिच्या जागेवर ती बरोबर, माझ्या जागेवर मी बरोबर असे म्हणाले. बरोबर आहे बाई जवयाचं बी. आता तू झाली तर बायको, ते झाली तर बहीण, ते कोणाला वाईट म्हणून, ते कोणालाच वाईट म्हणू नाही शकत जवाई. हा त्याच्या बहिणीला ते वाईट म्हणू शकत नाही तुझ्या देखता, त्याचं बरोबर आहे. तर आता आई सांग ना ग मला, मी काय करू की माझी नणद सुधरून जाईल आणि असा गैरसमज दूर होईल. आणि आल्याबरोबर टोमणा मारला त्यांनी मला की वहिनीला आवडलं नाही मी आली तर असं. मी तर स्वयंपाक केला त्यांच्यासाठी चांगला, मी तर खुश होती, तरी पण त्यांनी असं म्हटलं. तर हा गैरसमज कसा दूर करून देऊ आहे की मी त्यांच्याबद्दल वाईट विचार नाही करत म्हणून. हम्म बरं ठीक आहे मनीषा. हे बाय, झगडा भांडण करण्यात फायदा नाही. जेवढा जेवढी ताकद प्रेमात आहे ना तेवढी झगडा भांडणात नाही आहे. तू आता तिले टर टर बोलशील, ते बोलन, तू बोलशील, ते बोलन, तू ते बोलशील, बाणावर बाण जाईन, बांबावर बाम जाईन, ते तन तन निघून चालली जाईन. तिच्या मनातला राग जसाचा तसा राहील. आणि अजून जवळच्या मनात बी त्याविषयी थोडासा ना थोडासा राग येईन. आता मामा मा बहिणीला बोलली, त्याची बहीण किती बी बेकार असली तरी बहीण चांगलीच लागते, मा बहिणीला बोलली. तर तू राग करू नको, झगडा करू नको. तू एक काम कर, तू आनंदीचं पोरगं रोजच मॅगी खाते काय, दुसरं काही खात नाही काय? नाही, दुसरं म्हण मॅगीच बनवून दे म्हणते. आला तेव्हाचा मॅगीच खात आहे ना आई, मला तर अचंबितच वाटत आहे की मॅगी कसं खातो. आला तेव्हाचा मॅगी आणि पास्ता, बस दुसरं काहीच नाही खात. बिस्किट, कुरकुरे, चिप्स, बस हेच चालते त्याचं. तर तू असं कर, त्याले प्रेमानं जवळ घे, प्रेमानं समजाव त्याले का बाळा मॅगी खाणं बरोबर नाही. आणि असं टेस्टी टेस्टी त्याले उपमा झालं, साबुदाण्याची खिचडी झालं, असं टेस्टी बनवून चार त्याले, तो आपोआप मॅगी भुलन. आणि तुले म्हणन मामी मला हे बनवून द्या, ते बनवून द्या. हा तुझी ननद तुझ्या नंदीला आपोआपच समजून जाईल का मा मा वहिनीनं मा पोराची मॅगी खावाची आदत सोडवली. हा असं असं कर तू आता त्या पोराला समजाव चांगली प्रेमानं, आणि त्याला दुसरं काही खावाची आदत टाक. हम्म बरं आई ठीक आहे, आता तू म्हणतात तसंच करतो मी. हम्म आईने बरोबर मार्ग दाखवला मला. चल आता मी अगोदर मस्त एकदम टेस्टी असा रव्याचा उपमा बनवते आणि मग हा येतेच माझ्याजवळ, मामी मॅगी बनवून द्या म्हणून, तर मग त्याला उपमा चारते मी. आता बघाच, आता तो मॅगी नाही मागणार, तो उपमाच मागेल आणि खिचडीच मागेल आणि वरण भात पोळीच मागेल.
अर्जुन चाल नेऊन दे, नेऊन देतं काय तर. काल जात होती मी मामा ना तर जाऊ नाही दिला आणि हे सगळं झालं, मा पोराचं पोट दुखलं. आता नेऊन दे चाल. हाय टाईम का नाही आहे, जाऊ मीच. उषा थांब ना, आता नाश्ता बनवून राहिली ना मनीषा, नाश्ता बनवून नाश्ता खाऊन जाजो, नाश्ता करून जाजो. थांब, आताच काय आलं तुला आता? आई याची शाळा आहे ना अकरा वाजता, दहा वाजेपर्यंत मला घरी पोहोचायचं आहे मले. मग कालच जातो तिथं, जाऊ कोण नाही दिलं मले. आता नाश्ता गिस्ता करायला थांबू काय? अजून वहिनी काही काही करून ठेवून देईन, माय बी पोट दुखून. आता नाही करत मी नाश्ता गिस्ता, आता मा घरी गेल्यावरच मी सगळं नाश्ता गिस्ता करन.
बाई थांबून जाय उषा बाई, थांबून जाय जराशी, नाश्ता करूनच जाय. हं? नाश्ता मला बी नाश्ता करू दे, तू बी नाश्ता कर. प्रियांशू नाश्ता करशील ना? हां, प्रियांशू बी नाश्ता करून मी बी मग तिकडच्या तिकडून ड्युटीवरच जातो आणि तुले सोडून देतो.
मी मॅगी खाईन मामा, मामा मी मॅगी खाईन.
काल पोट दुखलं ना प्रियांशू रात्री मॅगी खाल्ल्यानं, तरी अजून मॅगी मॅगी करूनच राहिला काय?
मॅगी मॅगी मॅगी, आता मला मॅगीच पाहिजे, मॅगीच पाहिजे, मॅगीच पाहिजे. काल तिखट झाले होते म्हणून दुखलं, मॅगीच पाहिजे.
नाही आता आई तो नाही ऐकणार, तो नाही ऐकत काय मग देतं काय अजून त्याला मॅगीच? हं? आता दुखलं ना बसलं आणि जास्त गिस्त दुखलं आणि जास्त झालं तर हा मग काय करशील? काही नाही होत आई, फक्त तिखट नाही बनवा लागत. तिखटाच्या ना त्याचं पोट दुखलं, वहिनीले तेवढं समजलं नाही, आपल्या पोरीचं बरोबर समजते वहिनीले, मा पोराचं समजलं नाही, दिलं तिखट बनवून, अं, त्याला फिक्की बनवून द्यावं लागते तर काही नाही होत. लय दिवसाचा तो मॅगीच खाऊन राहिला, काय झालं आतापर्यंत? काही ना काही काही नाही होत. हम्म, बरं बापा ठीक आहे. प्रियांशू जाय, मामी बनवून देईन मॅगी, जाय बोल मॅगी बनवून दे म्हणा, तिखट नको बनवू म्हणा, सांगून देतो. जाय, माझ्या पोट दुखते म्हणा तिखटानं, जाय जाय मामी जवळ जाय, बनवून देईन मामी. अजून तरच देते म्हणून मले म्हणा प्रियांशू, ते नाही म्हणत तशी, बनवू दे, बनवते ते. थांब थांब जराशी, बस जराशी.
बस मस्त छान उपमा बनवला, आता देते सर्वांना. मामी आले आले वाटतं, आले प्रियांशू आले, आता मॅगी म्हणाय. मामी मला मॅगी बनवून द्या आणि तिखट नको बनवजा. रात्री तुम्ही तिख तिखटच बनवली होती, आता तिखट नको बनवजा, मिरची गिरची काहीच नको टाकजा, फक्त मसालाच टाकजा त्याच्यातला आणि मॅगी बनवून दे, मी मॅगी खाईन.
हो प्रियांशू ठीक आहे ना, मी बनवून देते तुम्हाला मॅगी, एकदम टेस्टी मॅगी बनवून देते. आणि हे बघा प्रियांशू, मी तुमचं रोज ऐकते ना, मी ऐकते की नाही? मी मी चांगली मामी आहे ना?
हा मामी, तुम्ही तर माझ्या रोज ऐकता, तुम्ही तर मस्त मॅगी बनवून देता मला. मी काल म्हणलं म्हणून तुम्ही तिखट बी बनवून दिली मला. हा तुम्ही लय चांगले आहे मामी.
आहे ना, तर आता तुम्हाला पण माझं ऐकावं लागणार आहे, हा, आणि आईचं पण ऐकावं लागणार आहे, पण तुमचं पण ऐकतो मग आम्ही. हं?
हा मी ऐकन.
आता ना प्रियांशू, आता ना मी मस्त उपमा बनवला आहे, मस्त छान एकदम टेस्टी उपमा बनवला आहे मी. खाणार?
नाही, मला मॅगीच खावायची आहे, मी उपमा नाही खाणार, मला मॅगीच पाहिजे, मॅगीच पाहिजे.
प्रियांशू हे बघा, मॅगी खाल्ल्याने काय होते माहितीये का? आपल्या पोटात अशी लंबी लंबी जाते मॅगी, मग आपल्या आपल्या पोटात असते ना सगळं सगळं असं गुंडाळते आणि मग अटकून जाते ती त्याने, मग सोडते आणि मग आपलं पोट दुखते. म्हणून ना मॅगी जास्त नाही खायची. हं? आणि मॅगीने ना बुद्धी पण खराब होते आणि मग आपल्याला शाळेमध्ये काहीच नाही समजत. हं? तर उपमा खायचा, नंतर मॅगी खायची. खाणार ना? मी माझ्यासाठी नाही, माझ्यासाठी नाही खाणार तुम्ही, पण अगोदर उपमा खाऊन तर बघा तुम्ही किती टेस्टी लागतो तर. ठीक आहे मामी, पण थोडंसं द्या मला उपमा. हो थोडासा देते तुम्हाला, मी चारून देते. हा हा, या इकडे या, जवळ या माझ्या. मस्त उपमा चारून देते आज मी प्रियांशूला. हं? आणि मॅगी नाही खायची, उपमा खायचा, छान लागतो. हम्म द्या. कसा आहे ना छान उपमा? छान आहे ना मॅगीपेक्षा? किती छान लागला नाही का? हो मामी, मस्त आहे उपमा तर. द्या मला अजून, द्या मला अजून, द्या मला उपमा. चला मग बाहेर सर्वांसोबत मिळून मस्त खाऊ आपण उपमा. हं? आपण दोघं सोबत खाऊ. चला चला मामी चला, मला उपमा खायचा आहे. मस्त आहे, मस्त आहे उपमा, मस्त बनवला. माझी आई बनवतच नाही उपमा, तुम्ही मस्त बनवता मामी. चला चला, आणा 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 आणा, खाऊ आपण. द्या मामी मला द्या उपमा, तुम्ही चारून द्या मला, तुमच्या हाताने चांगला लागते.
बापा उपमा वहिनी.
मनीषा उपमा मागून राहिला तो, उपमा मागून राहिला तो, दे त्याला उपमा.
अमाय बाई, आज कसा उपमा मागून राहिला वा मनीषा? <laughs> अंदर तर तो म्हणे मी मामीले मॅगी बनवून मागतो म्हणे, त्याची माय उषा म्हणे जाय म्हणे मामीले मॅगी बनवून माग म्हणे, तर तो तर मॅगी बनवून मागायला आला होता व. आता उपमा कसा मागून राहिला तुले? हा आला तो वाचा तर कधी उपमा नाही, कधी पोळी नाही, कधी भात नाही, निरा मॅगी मॅगी ना, आज कसा काय उपमा मागून राहिला तो?
आई मी त्यांना समजावलं, मी त्यांना प्रेमाने समजावलं की मॅगी खाल्ल्याने पोटात पोट सडते आणि पोट सडलं की मग पोटात ऑपरेशन करावं लागते आणि मग आपली बुद्धी जाते, मग आपल्या शाळे आपल्याला शाळेमध्ये काहीच नाही समजत, मग आपल्याला आपले सगळे मित्र चिडवतात. असं सगळं मी त्यांना समजावलं आणि ते पण समजले. छान आहे ना, समजदार आहे प्रियांशू, समजदार आहे, समजून जातात. आपलं ऐकतात, त्यांचं पण आपण ऐकतो, ते पण आपलं ऐकतात. आज ते उपमाच खाणार सकाळी, मॅगी पुढच्या रविवारी खाणार नाही ना प्रियांशू? आहे ना? हो ना प्रियांशू? मॅगी महिन्यातून दोनचदा खायची, हं? बाकी भाजी पोळी खिचडी उपमा असं सगळं खायचं. हा मामी, मी आता तसंच करेन. मी कधी आता मॅगी खाईनच नाही. मी मॅगीनं माझं पोट सोडून मग मग मला मित्र माया चिडून मी नाही खाणार आता मॅगी. मी उपमा मस्त लागते मामी, मस्त उपमा बनवला तुम्ही. हो मी चारून देते आता तुम्हाला उपमा, खा. आणि रोज आईला म्हणायचं मला उपमा बनवून दे, मला पोहा बनवून दे, मला साबुदाणा खिचडी बनवून दे, असं म्हणायचं. टेस्टी टेस्टी खायचं रोज रोज, वेगळं वेगळं टेस्टी टेस्टी. हा आई मला रोज उपमा बनवून देत जाजो. हा मामी सारखा मामीने मस्त बनवला तसं बनवून देत जाजो मला रोज.
हो हो ठीक आहे ठीक आहे, मी तुले बनवून देत जाईन. हा टेस्टी टेस्टी पण खात जाजो, अं, मी मस्त बनवून देत जाईन तुले. पाय हो उषा, तू त्या पोराला समजावू नाही शकली, मनीषानं समजावलं त्याले. हा तू रागा रागानं घेत, रागा रागानं घेत, रागानं लेकरं समजते का? प्रेमानं समजते लेकरं. तिनं प्रेमानं समजावलं तर समजलं का नाही? आणि म्हणतं ऐकतच नाही ऐकतच नाही. समजावाची ट्रिक पाहिजे माणसामध्ये, प्रेम हे पाहिजे, ममता पाहिजे मान बाई मध्ये, तेव्हा तर लेकरू ऐकते. तू बस रागानं रागानं त्याच्यावर गागावतं चिल्लावता. खरंच वहिनी, मी तुम्हाला तर चुकीचं समजली होती. मी म्हटलं तुम्ही महापोराच्या बद्दल काही वाईटच विचार करता, पण तुम्ही तर अं, मीच चुकीची ठरली वहिनी. वहिनी मी तर आज मा स्वतःच्याच नजरेतून पडली. मा मा स्वतःची नजर मिळाची, मला लाज वाटून राहिली. मी कसा विचार केला तुमच्याबद्दल आणि तुम्ही, मी तुमच्याबद्दल वाईट विचार केला, चुकीचा विचार केला, एवढं तुमच्यावर इल्जाम लावला, तरी पण तुम्ही काही रागावल्या नाही, काही नाही, तरी पण महापोराले तुम्ही अं, खरं वळण लावलं, उपमा भाजीपोळी खावायचं शिकवलं. नाही तर मी तर कधीच करू शकली नसती वहिनी हे. माझ पोरगं बिमार, मला बी समजत होतं बिमार पडन म्हणून, पण मला समजेच नाही करू काय. वहिनी खूप मोठे उपकार तुमचे, हा तुम्ही महापोराला समजावून दिलं. मी चुकीची होती.
उषाबाई ते तसंच असते, मला पण समजलं, मला काही राग नव्हता आला. तुम्ही बोलल्या, तुम्ही मला माझ्यावर दोष दिला, मला मला काही राग नव्हता आला, मला तुमची मनस्थिती समजली, कळले, म्हणून मी असा रस्ता अपनावला.